नमस्कार, दीपास किचनमध्ये आज आपण तोंडाची चव वाढवणारी मस्त अशी आंबट गोड तिखट कैरीची चटणी बनवणार आहोत. आता सध्या उन्हाळा सुरू आहे आणि उन्हाळ्यामध्ये बऱ्याच साऱ्या कैऱ्या आपल्याला मिळत असतात. तर मस्त अशी एकदम चटपटीत अशी कैरीची चटणी बनवली तर जेवणाची रंगत अजूनच वाढते. बघता क्षणी तोंडाला पाणी सुटेल इतकी ही मस्त कैरीची चटणी बनली जाते. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. कैरीची चटणी बनवण्यासाठी मी ते मीडियम आकाराची कैरी घेतलेली आहे. कधीही अशा कैऱ्या तोडल्या तर ते पाण्यामध्ये टाकायच्या, त्यामुळे त्याचा रुचिक वगैरे सर्व व्यवस्थित असा निघला जातो. त्यानंतर याचा देठसुद्धा आपण असा कापून घ्यायचा आहे, कारण या बाजूला थोडासा रुचिक वगैरे असतो. त्यानंतर याची वरून मी अशी साल काढून घेत आहे. जर तुमची कैरी अगदी कोवळी असेल तर याची साल नाही काढली तरी चालेल, सालीसहित सुद्धा तुम्ही याची चटणी बनवू शकता. तर इथे आपली साल काढून झालेली आहे. आता आपण ही कैरी अगदी बारीक आकारामध्ये कट करून घ्यायची आहे. तर अगदी ओबडधोबड जरी तुम्ही बारीक केलं तरी सुद्धा चालू शकतं, कारण याला आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहोत. तर तुम्ही ते बघू शकता, पण व्यवस्थित असं मिक्सरमध्ये बारीक होण्यासाठी मी त्याचे असे थोडे थोडे बारीक बारीक असे काप करून घेत आहे. अगदी याच पद्धतीने आपण पूर्ण कैरीचा सर्व गर काढून घ्यायचा आहे आणि त्याचे सर्व असे बारीक बारीक तुकडे करून घ्यायचे आहेत. आता कैऱ्याचा सीझन सुरू आहे, बाजारामध्ये भरपूर साऱ्या कैऱ्या आलेल्या असाल, तुम्ही सुद्धा मस्त अशी कैरीची चटणी बनवू शकता. इथे आपली पूर्ण कैरी अशी बारीक आकारामध्ये कट करून झालेली आहे. आता एक मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे आणि त्यामध्ये बारीक करून घेतलेले कैरीच्या या फोडी घालायच्या आहेत. तसेच यामध्ये 4 ते 5 मी हिरव्या मिरच्या त्याचे मोठे मोठे असे तुकडे करून घेतलेले आहे, ते घातलेलं आहे. त्यानंतर यामध्ये आपण 8 ते 10 लसूण पाकळ्या घालायच्या आहेत. तसेच आपण यामध्ये चवीनुसार थोडंसं मीठ घालूयात. त्यानंतर इथे मी अर्धा चमचा इतकी साखरसुद्धा घालणार आहे, कारण आज आपण आंबट गोड अशी चटणी बनवतोय. तसेच यामध्ये आपण थोडंसं जिरंसुद्धा घालायचं आहे. साधारणतः पाव चमचा इतकं जिरं घातलेलं आहे, त्यामुळे खमंगपणा येतो. तसेच इथे बारीक चिरून घेतलेली मी कोथिंबीरसुद्धा घालणार आहे, त्यामुळे आपल्या चटणीला एक छान असा स्वाद येतो. त्यानंतर इथे मी स्वच्छ धुवून घेतलेली थोडी पुदिन्याची पानंसुद्धा घातलेली आहे, त्यामुळे एकदम टेस्टी अशी आपली ही चटणी बनली जाते आणि उन्हाळ्यामुळे पुदिना आपल्या शरीरासाठी थंडावा देण्याचं काम करतं. त्यानंतर थोडंसं पाणी घालून हे अगदी मिक्सरला मी बारीक करून घेतलेलं आहे. तुम्ही ते बघू शकता, अगदी सहजपणे एकदम बारीक असं हे वाटलं गेलेलं आहे. आता एका दुसऱ्या बाउलमध्ये आपण ही तयार झालेली चटणी काढून घेऊयात. तुम्ही ते बघू शकता, अगदी मस्त असाला ग्रीन कलर आलेला आहे आणि टेस्टही एकदम मस्त येते. त्यानंतर यावरती आपण तडका घालणार आहोत. त्यासाठी मी इकडे तडका पॅन गॅसवरती ठेवलेला आहे, ते आपण हलकंसं अगोदर गरम करून घ्यायचं आहे.
हे गरम झालं की त्यामध्ये साधारणतः 1 चमचा इतका पण तेल घालायचं आहे. तेल मध्यम आचेवरती आपण गरम करून घेतलेलं आहे. त्यामध्ये मी इथे पाव चमचा इतकी मोहरी तसेच पाव चमचा आपण इथे जिरेसुद्धा घालायचे आहेत. जिरे आणि मोहरी व्यवस्थित तडतडली गेलेली आहे. आता गॅस बंद करायचा आहे आणि त्यामध्ये अगदी चिमूटभर इतका आपण हिंग घालायचा आहे. त्यानंतर यामध्ये 7 ते 8 आपण कढीपत्त्याची पानं घालायची आहेत. गॅस बंद करूनच कढीपत्ता आणि हिंग घातलेला आहे, त्यामुळे आपला तडका करपणार नाही किंवा तडका जर तुम्ही गॅस सुरू असताना घातला तर तडका करपू शकतो. त्यानंतर तयार झालेला तडका आपण या चटणीवरती घातलेला आहे आणि त्याला एकदा चमच्याच्या साहाय्याने आपण व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात. बघूनच तोंडाला पाणी सुटलेलं आहे, इतकी ही मस्त आपली कैरीची चटणी बनली गेलेली आहे, एकदम आंबट गोड आणि तिखट. तुम्ही सुद्धा या पद्धतीने ही चटणी नक्की करून बघा, कशी झाली हे मला नक्की कमेंट्समध्ये सांगा. सध्या बाजारामध्ये भरपूर साऱ्या कैऱ्या आलेल्या आहेत, त्यामुळे तुम्ही कैरीची चटणी, कैरीच्या अनेक वेगवेगळ्या रेसिपी करू शकता. आपण नंतर सुद्धा अजून वेगवेगळ्या अशा कैरीच्या चटण्या तसेच कैरीच्या अनेक वेगवेगळ्या रेसिपी दाखवणार आहोत. ही रेसिपी आवडली असेल तर Deepa's Kitchen या यूट्यूब चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवरती क्लिकसुद्धा करा, कारण तुम्हाला अशा छान छान साध्या सोप्या घरगुती रेसिपी पाहायला मिळतील. चला तर मग मस्त असा कैरीच्या चटणीचा आस्वाद घेऊयात आणि नंतर भेटूयात अशाच एका छान अशा रेसिपीसोबत. तोपर्यंत सर्वांनी मस्त रहा, स्वस्थ रहा आणि खात रहा. Bye bye.